सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कारगिलचा विजय हा देशाच्या सैन्य दलाच्या सर्वोच्च शौर्याचं आणि बलिदानाचं प्रतीक आहे, असं प्रतिपादन माजी सैनिक देवेंद्र शिंगारे यांनी केलं. रुकडी इथं कारगिल विजय दिवसानिमित्त विविध कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं पंचवीसाव्या कारगिल विजय दिनानिमित्त विविध कार्यक्रम झाले. Kolhapur आतील केंद्रीय संचार ब्युरो, भारत सरकार आणि रुकडीतील बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा पार पडल्या. तसंच वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी कारगिल संघर्ष या विषयावर निबंध आणि वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. तर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा पार पडली. त्याचबरोबर कारगिल युद्धासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी माजी सैनिक देवेंद्र शिंगारे यांचा अनुभव कथन झालं. कारगिलवरील आक्रमण आणि भारतीय जवानांनी अतुलनीय शौर्य दाखवत मिळवलेला विजय याविषयी माहिती देऊन त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची ज्वाला पेटवली. दरम्यान आपण जागरूक राहून समाजातील चुकीच्या घटनांचा विरोध केला पाहिजे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे, असं प्राचार्य प्रशांत कांबळे म्हणाले. केंद्रीय संचार ब्युरो, भारत सरकार Kolhapur चे क्षेत्रीय प्रचार अधिकारी प्रमोद खंडागळे यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनाचा हेतू स्पष्ट केला. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. कार्यक्रमाला वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य, सहप्राध्यापक प्राचार्य आरती भोसले तसंच संभाजीराव माने हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.